भाई और बहनों, किसान भाइयों, पचास टक्के मुनाफा लेकर भाव मिले. आणि मायचं रक्त, आमच्या बापाचं रक्त आमच्या अंगात असेल तर इमानदारीने उभं राहिलं पाहिजे शेतकऱ्याच्या बाजूने. सरळ सरळ आमची हिंमत नाही, कारण तिकीट मागायला जावं लागतं ना तिकडे, नाही तिकीट भेटत नाही तुम्हाला. बगर नफ्याचा माल विकावं लागतं आम्हाला अध्यक्ष महोदय. लाज वाटते आम्हाला इथं बसताना. जातीपातीसाठी लोक सहज उभे राहतात, पण हक्काच्या लढाईमध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणी उभं राहत नाही. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे अध्यक्ष महोदय. आज जे लोक इथं मागणी करताय, मला काँग्रेसवाल्याचा मोर्चा दिसला, मला चांगलं वाटलंय, तुमच्या हाती शेतकऱ्याचा दंडा दिसला. तुम्ही मला पाठिंबा काढणारे, तुम्ही मला सांगू शकत नाही, हम किसी के गुलाम नाही आहे. अध्यक्ष महोदय लक्षात घ्या, काय म्हणत होते स्वामीनाथन, पन्नास टक्के नफा धरून भाव द्या. मोदीजीचे मोदीजी पहिला पंतप्रधान व्हायच्या अगोदर यवतमाळला आले आणि सांगितलंय, भाई और बहनों, किसान भाइयों, पचास टक्के मुनाफा लेकर भाव मिलेगा, दाम मिलेंगे. पन्नास पंचावन्न पन्नास टक्के नफा तर सोडा अध्यक्ष महोदय, आम्ही जर आज आमच्या हमीभावाची विषय केला म्हणजे खरं इमानदारीने जर आम्ही शेतकऱ्याचे पुत्र असन, त्याची औलाद असन आणि मायचं रक्त, आमच्या बापाचं रक्त आमच्या अंगात असन तर इमानदारीने उभं राहिलं पाहिजे शेतकऱ्याच्या बाजूने. गिरीशजी महाजन नाही आहे, पाच वर्ष अगोदर ते सहा हजार रुपये भाव मागत होते, उपोषणाला बसले होते आणि आता ते सहा हजार पाच वर्षानंतर भेटले. बगर नफ्याचा माल विकावं लागतं आम्हाला अध्यक्ष महोदय. लाज वाटते आम्हाला इथं बसताना. चाळीस रुपये आम्ही कोणत्या तोंडाने बोलायचं? आम्ही पक्षाचे आहे म्हणून बोलतोय का शेतकऱ्याचे आहे म्हणून बोलतोय? सरळ सरळ आमची हिंमत नाही, कारण तिकीट मागायला जावं लागतं ना तिकडे, नाही तर तिकीट भेटत नाही तुम्हाला, कोणत्याही पक्षाचे असू द्या.
हिवाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा सुरू आहे. दरम्यान आज सभागृहात अनेक मुद्दे गाजले. तर आमदार बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून सरकारला घेरल्याचं पाहायला मिळालं. इतकंच नाही तर त्यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलेला आहे. दरम्यान राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा या दुसऱ्या आठवड्यामध्ये अनेक मुद्दे गाजलेले आहेत. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून सरकारला घेरल्याचं पाहायला मिळालंय. इतकंच नाही तर त्यांनी सरकारला घरचा आहेर सुद्धा दिलाय. शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवरून आक्रमक होत बच्चू कडू यांनी सरकारच्या योजनांवरती सडकून टीका केली आहे. तर दुसरीकडे सर्वपक्षीय आमदारांची चांगलीच कान उघडणीही केली आहे. आम्ही कोणत्या तोंडाने बोलायचं, आम्ही पक्षाचे आहोत, आम्ही बोलायचं म्हणजे आम्ही बोललं की ते शेतकऱ्यांचं म्हणून बोलायचं, आमची सरळ सरळ हिंमत नाहीये कारण आम्हाला तिकीट मिळत नाही, कोणत्याही पक्षाचे असू द्या, अशा शब्दामध्ये बच्चू कडू यांनी सर्व पक्षीय आमदारांची कान उघडणी केली आहे. तर तुम्ही भिकार योजना आणतायत, कोणत्या योजना काय, दोन रुपये किलो गहू द्या, अशी भिकार योजना द्या म्हणून तुम्हाला कोणी सांगितलंय, असा सवाल सुद्धा बच्चू कडूंनी उपस्थित केला.